हॅलो, Janakis kitchen आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला कैरीचे पन्हे करायचे आहे. तर आपल्याला हे त्याच्यासाठी आपण एक स्वच्छ धुवून कैरी घेतलेली आहे. तर क पन्ह हे आपण उन्हाळ्यामध्ये करतो. ऊन कमी करण्यासाठी पन्ह्याचा आपण उपयोग सर्रास केला जातो. आपण आ आज आपण बिगर मोसमी आंब्याचे गुळाचे पन्हे करणार आहोत. आता हे मोसमी आंबा नाही आहे, कैरी नाही, असेच आपण आज आलेली कैरी बाजारात तर असे असेच आपण हे कैरीचं गुळाचं पन्ह करायला करणार आहोत. आपण हा हा आंबा जे आहे ना तर उकडून घेतला, त्याला एक शिट्टी करून घेतली आपण ह्या आंब्याला. हे छानपैकी असा खूप छान झालेला आहे. ह्याला आपण हे सगळा गर काढून घेऊ याचा. याला गर खूप छान गर निघालेला आहे. असा चमचानं सगळा काढून घेऊ आपण. हे असा सगळा काढून घ्यायचा. आपण सगळा असा गर काढून घेतो. आपल्याला जर समजा कुणी पाहुणे या यायचेत आणि आपल्याला आधीच तयारी करून ठेवायची तर असे आदल्या दिवशी आंबे कैऱ्या छान उकडून घ्यायच्या. असा गर काढून आपण फ्रीजमध्ये एक दिवस ठेवून देतो आणि पाहुणे यायच्या वेळेला मग ताजा करायचं असं पन्ह छान. आणि हे गर असा घेऊन पाणी घेऊन त्याच्यामध्ये आपण सगळं आता हे टाकणार आहोत ते सगळं टाकून लागलीच तयार आपण पन्ह देऊ शकतो ऐनवेळी. हे सगळं आपण काढून घेतला गर त्याचा. सालीचा पण आपण छान व्यवस्थित गर काढून घेतला आणि कोळीचा पण असा. आता आपण हे ह्याच्यात काहीच राहिलं नाही, हे सगळं आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण छान ह्याच्यामध्ये सगळं टाकून चमच्यानं हलवून घेऊ. आता यामध्ये टाकू, आपल्याला आज गुळाचं पन्ह करायचं आहे. ह्याबरोबर ह्याच एका चमच्याने एक चमचाभर आपण गूळ घेतलेला आहे मोजून ह्याच चमच्यानं. तर हे गूळ एवढा एक चमचा घेऊन टाकायचा, याला टाकायचं. हे गर आपण तिने थोडासा ह्याच्यातला गर आहे ना आपण बाजूला ठेवणार आहोत. अर्धा गर आपण काढून ठेवू, शिल्लक आपल्याला काढून ठेवायचा आहे ह्याच्यातला गर. हे असाच कर गर काढून ठेवून आपण उद्या पण ह्याचं करू शकतो. छान झटपट ऐन वेळेला सगळं टाकून त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा तयार करायचं, तसं पण येतं करता. आता आपल्याला एवढ्याचंच करून घ्यायचं. तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त गूळ करू शकता तुम्ही. हे आपण एवढं पाणी टाकून घेऊ.
असं छान गूळ सगळा आपण गूळ आणि ते जे आपण गर काढलेला आहे या कैरीचा ते सगळं असं मिक्स करून घ्यायचं छान. याच्यामध्ये आपण टाकू थोडीशी विलायची आणि जायफळची पूड केलेली, ते टाकू थोडी. थोडी आपण मिरेपूड टाकणार आहोत, थोडीशी तिखट असते ना मिरेपूड, जास्त नाही टाकायची. थोडंसं काळं मीठ टाकायचं म्हणजे छान लागतं, चवीला खूप छान लागतं. थोडं काळं मीठ म्हणजे सिंधी मीठ, आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि आपण जिरेपूड थोडीशी जिरेपूड टाकणार आहोत. आता छान हलवून घ्यायचं, एकसारखा गूळ आपला करून घ्यायचा. हे न गाळताच मी घेतलेलं आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही गाळून घेतलेलं चांगलं, पण असंच घेतलेलं चांगलं. हे शरीराची खूप उष्णता कमी करते. याच्यामध्ये पुदिन्याचे पानं जरी वर टाकले तरी चालते, पण मी आणलेले नाहीत. आणि किंवा तुळशीचे पानं जरी तुम्ही टाकले तरी ते औषधी आहेत. हे उष्णता कमी करतं शरीराचं, त्यामुळं अधूनमधून हे घेतलंच पाहिजे. आता आंब्याचा सीझन नाही, पण कैऱ्या बाजारात आले की आपण कधी पण आणून असं असं पण नक्की करून पिलं पाहिजे. उष्णता खूप कमी करते हे. असं हे पण मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक नक्की करून पहा. हे असं हे पण तुम्ही उष्णतेसाठी आणि खूप ऊन उतरण्यासाठी हे खूप गरजेचं आहे आणि खूप आवश्यक आहे. आणि हे नक्की तुम्ही असं करून प्या मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि हेल्दी तब्येत करण्यासाठी खूप छान आहे, झटपट आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.